तर मित्रांनो, सकाळचे वाजले 10 आणि मी आज फायनल निघालो मुंबईसाठी. ते सगळेजण सोडू केलेत आपल्याकडे. हे बघा, सोडू म्हणजे bye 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 mummy, bye bye सगळ्यांका. यश आणि कमी पैशामध्ये घेऊन जाणार रिक्षावाला पण आमका इलो प्रसाद राणे 200 रुपयाचा भाडा घेतो आमच्याकडनं. तर चला जाऊया आता मुंबईत. चला की चल यश, रडू नकोस, माका पण रडाक येता मग. <laughs> रडता नाही.
पाणी बाटली घेतलं पाण्याची.
चला.
पाण्याची बाटली घेतलं बाहेर घेते.
चला bye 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 bye. Yash तो काय. चला.
घेऊन जाऊ रे कणकवले काय.
चल बस. चला मम्मी खालपर्यंत आपण जाऊया. चला भेटाया लवकर, सगळ्यांनी काळजी घेवा. चल यश, चल ओमकार, चला गो, रडू नको. चला चला पम्या का, चल रे. चला बाय बाय. हेम्या सांग. हा चल. तर निघालो प्रसादच्या रिक्षेत मुंबईसाठी. बऱ्याच दिवसानंतर आता जातो उद्या जातो करून निघालेलो. प्रसाद रिक्षा घेऊन येलो म्हणून, नाहीतर जाणार नव्हतं. तर चला आता अजून आपल्या एक भेटणार ओमकार भेटणार खाली दुसरं. मम्मी पण येतात. चला. हर्षद काय आहे दिसत नाही. चल रडलो बिडलो काय नाही. बाय बाय, भेटाया. चला चल ये लवकर. तर ओमकार पण इलो बघा. चला बाबा, सगळे चालले मुंबई. ए ऊन. नाही, गाडी फुला, गाडी फुला काका, गाडी फुला नको. तर बाबू पण इकडे बाय बाय करतो. चल भेटाया लवकर बाबू. चल मम्मी, चल, रडू नको. चल. तर मम्मी पण इकडे कामावरती सोडलो आणि निघालो होता कणकवलीच्या दिशेने फायनली बाबा.
कशा काय करूया, घरात जाऊया काय पाटी?
माका काय तुमका असं पाठी जाऊया, माझं काय विषय नाही.
हेंका विचारूया.
अरे तुम्ही तिकीट नाही काढला
गावतले. अरे नाही रे, तात्काळ.
ऑनलाईन वर असतात.
चला, गणपती बाप्पा मोरया. इकडून रामेश्वर मंदिर, डायरेक्ट कनेडीत भेटा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
फायनली पोचलो आपण कणकवलीमध्ये आणि कणकवलीत येऊन ललितने काजू घेतले ना, 200 रुपये काहीतरी वाटतं. तर बघूया आता ट्रेनची जनरलची तिकीट काढलो, कारण आमच्याकडे तिकीट नाही आहे. तर काल तात्काळ मारू गेलेली होती, पण झाली नाही कन्फर्म, कारण तिघांची असल्यामुळे लगेच फुल होऊन गेली. तर कणकवली रेल्वे स्टेशन, इकडे मंदिर असा गोठणदेव प्रसन्न, इकडे ओमकार उभं, तो ठाण्यात उतरणार आपण. 185 रुपये तिकीट आहे काहीतरी. बॅगे वगैरे घेऊन इकडे उभं. हे बघा इकडे सामान धर. तर फायनली आता आपण स्टेशनवरती म्हणजे आपल्या प्लॅटफॉर्मवर इलो आणि मागच्या डब्यात आम्ही उभे राहिलो जनरलच्या, आणि काय अनाऊन्समेंट नाही. इकडे सगळे बॅग वगैरे ठेवलं. भाई हे प्रवास तर एकदम खडतर, एकदम बेकार प्रवास होईल असं वाटतं. हां, पाण्याची बॉटल, कारण आम्ही ट्रेनमधली पिणार नाही पाणी बॉटल. आणि इकडे मालगाडी लागलेली आहे. तर ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा साथ करतो आपल्या यूट्यूब चॅनल अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असणारा train journey back to Mumbai. तर मुंबईत चाललो रिटर्न. बघूया या प्रवासात काय मजा येणार आहे. आज ट्रेन खाली हवी, बस बसूक भेटूया, एवढंच माझी अपेक्षा आहे. आणि कणकवली कायम कणकवलीवर आमचं प्रेम उतू राहणार आहे. ह्यो कधी येतलो परत पाठी काय माहीत. एका पण जायचा नाही, ह्यो रिक्षात पण म्हणत होतो परत पाठी जाऊया.
नको नको, जाऊ काय
<laughs> गणपतीत रिटर्न येणार पण मी.
गणपतीत येऊ काय.
तर जातो, पाणी बॉटल काहीतरी खाऊ वगैरे घेऊन जाऊन गप बसतो तिकडे मागे. चला तर मित्रांनो, चिप्सचं पॉकेट घेतलं, पाणी बॉटल, त्याच्याकडे एक पाणी बॉटल आहे बघा, पावसकर टी स्टॉलकडून घेतलेला सगळं. आणि मांडवी गाडी आपली लागलेली नाही अजून, 11:30ला येणार. त्याच्या मागोमागं कोणती ही दुसरी CSMT Madgaon Vande Bharat येणार, जी मुंबई साईडने येत. होय ना, मुंबई साईडनंच येतील ना वंदे भारत. तर राजची वाट बघतो, राज येता हे काहीतरी हा तो केल्यान फोन केल्यान म्हणजे त्यांना वाट बघतो, नाही तर आम्ही आमच्या मार्गाक लागतो. चला चालत बघूया. हॅलो.
तथा उतरने का प्रयास न करें. Do not attempt to enter or exit a moving train. कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी
तर इकडे आता इलिया वंदे भारत एक्सप्रेस मडगावला जाणारी मुंबईवरून. मस्त गेली रे 11:30.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव.
कधीतरी येऊ घ्या परत. वंदे भारत इंजिन ठहराव, इंजिन स्टॉप. मस्त एसीची हवा खायत.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव. मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आने वाली मडगाव जाने वाली गाड़ी नंबर 222. चालत्या गाडीत चढण्याचा किंवा उतरण्याचा प्रयत्न करू नका. चलती गाड़ी पकड़ने तथा उतरने का प्रयास न करें. Do not attempt to enter or exit a moving.
Finally आमची मांडवी इलेली असा. आमका आता जनरल डब्याकडेच गर्दी बघा तुम्ही कसली आहे. आणि जनशताब्दी 2 नंबरला लागली, 1 नंबरला मांडवी. पावसान काळो केल्या ना, जसे आम्ही रडतो तसं पाऊस पण रडूक लागला.
या गाडीवर डबे या क्रमांकावर आहे RRM
बघूया. आली आली, दिसतं लांबून. ए चैन सरळला बाबा. मग घे ना एक पाण्याची बॉटल हातात, दोन्ही पण आतमध्ये कशासाठी दे. बॉटल माझ्या हातात दिले नाही. जनरल डब्बा बघूया मग. येता येता येता. अनाउन्समेंट चालू आहे अजून. भाई खाली असू दे बाबा.
नंतर करतो ब्लॉग आता.
पुढचे डबे खाली असतील तर, पुढे खाली असतील तर. बेकार आला तो जरा बेकार. नाही रे, फुल. मागे बघूया, अजून मागे पण फुल असणार आहे 100%. चला डायरेक्ट वरती चढूनच भेटूया. फायनली ग्रीन सिग्नल दाखवला आणि आता आपण आपली ही कणकवली सोडून आपण निघालो मुंबईच्या दिशेनं. आपले एक सबस्क्रायबर भेटलेलो, तो पण आपल्याच डब्यामध्ये आहे. ललित इकडे उभं, पण आपल्या एक सीट भेटल्यात खरं म्हणजे, पण आम्ही इकडे व्हिडिओसाठी उभे राहिले. पूर्ण कणकवली खाली झाली आणि त्या साईडला जनशताब्दी लागली तिकडच्या साईडला. एक काकी आहेत, त्या बोलल्यात की रत्नागिरीला ते उतरणार आहेत तर 2 सीट खाली भेटतील, मग तुम्ही तिकडे बसवून द्या. बघूया आता ते कसं मॅनेज करतात. चला बाय बाय कणकवली, लवकरच येऊया. जनशताब्दीवाले आले, मुंबईवाले रिटर्न.
Subways and foot overbridges.
आणि राज पण आपल्या ट्रेनमध्ये, आपण तो पुढे.
जात्या गाडी चढण्याचा किंवा उतरण्याचा
बाय बाय कणकवली, लवकरच येऊया.
गाडी पकडणे
मन नाही सोडूचा, पण जावचा लागतलाच. जाऊया आणि लवकरच येऊया रिटर्न.
Moving train.
तर डोरच्या साईडलाच आपल्या इकडे बसूसाठी सीट भेटली आहे. आणि ओंकार <laughs> इकडे वरती आणि ललित इकडेच कुठेतरी असतो, तिकडे आतमध्ये आहे त्या साईडला. तर असं इकडून बघू शकतो आपण, काय प्रॉब्लेम नाही. हां, तशी म्हणण्यासारखी तरी अजून ट्रेन नाही भरली.
खोली एक छोटीशी घेतली, मुलांचे लग्न केली, काय करायचं?
वरतीच बसलो डायरेक्ट जाऊन, वरतीच जाऊन बसलोच म्हटलं. ते वरतीच जागा हवी होती खरं म्हणजे, आम्ही का खाली हवी ती पण अशी हवेशीर. वरती गरम होतं, फॅनची हवा लागत नाही.
पैसा पैसा करून
तर मित्रांनो, आता आपण असं वैभववाडी रोडला आणि गाडी भरली आहे. मी खाली उतरलो, वैताग गेलो, त्याका कंटाळा गेलो. तर आता थोडं थोडा वेळाने पुढच्या स्टेशनला पूर्णच खचाखच भरून निघतली आहे गाडी. आणि रत्नागिरी बसूची वाट बघता. तर वैभववाडीक सुद्धा बाय बाय करूया. पाऊस लागता बाहेर जाम. आपल्या इकडे पाऊस नव्हतो, पण इकडे पाऊस आहे. काचे वगैरे सगळे बंद. तर आता आपण असं आडवलीमध्ये आणि इकडे क्रॉसिंगला गाडी थांबली होती. जनरल डबा आपला झाला फुल. हे दोन जनरल डबे. आडवली स्टेशन. चला. ललित बसलो इकडे, तिकडे बसलेत, कंटाळले दोघे जण. बघूया अजून किती वेळ थांबतो. खूप वेळ थांबली क्रॉसिंगला. निघाली. फुल गर्दी, फुल खतरनाक. आता रत्नागिरीमध्ये बघूत नको अजून. रत्नागिरी, चिपळूण वगैरे अशा ठिकाणी. फुल गर्दीच गर्दी. रत्नागिरी, रत्नागिरी.
काय घे? हा नाही, घे घे. हा समजला. चायवाले आले, चायवाले. आता रत्नागिरीपर्यंत पोहोचलो आपण. टायमिंग बघूया, टायमिंग 2:32. हा
चला भाई गरम गरम है. चला
काय वडापाव घेऊ?
चलो भाई वडापाव है. ये वडापाव भाई वडापाव.
आला आतमध्ये आला.
चला भाई वडापाव गरम गरम है.
तो आला. तर इकडे आता वडापाव घेतोय.
वडापाव भाई. चला भाई गर्मा गरम है. बोला एकदम गरम गया वडापाव है. अजून देखो.
घे तुला घे.
वडापाव भाई गरम गरम है वडापाव है.
वास तर चांगला हो पण.
चलो भाई गरम गरम वडापाव है. वडापाव भाई गरम गरम है वडापाव है. चलो भाई गरम गरम वडापाव है. वडापाव भाई गरम गरम है. चलो भाई गरम गरम वडापाव है. वडापाव भाई वडापाव है.
गर्दीच गर्दी. हा घे, याच्यातला एक घे. झाली फुल गाडी, पूर्ण फुल गाडी झाली.
चलो भाई गरम गरम वडापाव है. वडापाव. चलो भाई वडापाव है. चलो भाई वडापाव गरम है. चलो भाई वडापाव गरम गरम वडापाव है.
चला वडापाव खाऊन घेऊया आपण पटपट.
चलो भाई वडापाव. वडापाव भाई गरम गरम है. चलो भाई वडापाव.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय चिपळूणमध्ये, चिपळूण रेल्वे स्टेशन. आणि गर्दी बघा. ललित बघा, ललित ललित चेंदा वेंदा करून टाकला. फुल बेकार आणि गर्दीच गर्दी. तो ओमकारवरती सेफ हा. पहिले आम्ही 4-4 सीट होते, पूर्ण 5 सीट करून टाकले. आता सगळ्यांना ॲडजस्ट करायचं आता.
जाऊया ना उतरून.
हा चल तर वरून काढ व्हिडिओ.
काय करायचं मुंबईत?
Bye bye
bye, भेटू नंतर.
<laughs> लवकरच भेटूया. बऱ्याच वेळानंतर भेटलो. खूप वेळ वरतीच बसून होतो आणि जी गर्दी होती ती बेकार होती.
भेटू नंतर, चला बाय.
Bye bye.
चल रे.
हां, आणि रिटर्न मारणारे पण बघा तिकडे. आता याच्यानंतर चढणार ते सगळे रिटर्नवाले.
झाली खाली. आता सगळे रिटर्न. हो. तर खूप वेळानंतर आत्ता व्लॉग चालू केला आहे, कारण गर्दी अशी होती की एका जागेवर नाही एका जागेवरती खाली उतरलो पण नाही, तर डायरेक्ट ठाण्यामध्ये पूर्ण ट्रेन खाली झाली. पूर्ण ट्रेनच झाली खाली, म्हणजे पूर्ण जनरल डब्बा. आणि एवढं याचं वॉशरूमचं घाण वास येताना बेकार. आणि फायनली मुंबईमध्ये आपलं प्रवेश झालेलो असता गाव सोडून. पण जी आजची लोकलची जी गर्दी होती, लोकल बोलते आपले जनरलचे जे डब्यामध्ये गर्दी होती ती खूप बेकार होती. तो काही गायब झालो ओमकार. तर मध्ये काहीच शूट करू भेटलं नाही, एक दोन सिनेमॅटिक फक्त असतील. त्याच्यानंतर डायरेक्ट चिपळूण, रत्नागिरी, खेड या ठिकाणी पूर्ण सगळं फुल पॅक, बाहेर लटकून वगैरे गेलेत लोक. मध्येच गचके जाम देता गाडी. लवकर चढलंस. चलो, तर डायरेक्ट दादरला, ठाण्याक बाय बाय करून. तर फायनली आपण उतरलो दादरला. ललितला शोधूया, ललित कुठे गायब आहे? एक मिनिट, एक मिनिट. हो, इकडे. तर मी पहिलाच उतरलो जेव्हा स्लो झाले तेव्हाच. आणि फायनली पोचलो एकदाच्या दादरला एवढ्या मोठ्या भयानक गर्दीतून. कंटाळलो कंटाळलो. आणि ह्यो मागचा तर पूर्ण झोपूनच काढलं लोक, स्लीपरची तिकीट काढल्यासारखे. चला, संपली तिकीट आमची. गर्दी काय भरपूरच. थांब जरा, होऊ दे खाली. 10 नंबरला आहे आपण आता, 10 नंबरला.